नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा इंग्रजी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण इंग्रजीची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवत आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्या व्यतिरिक्त इयत्ता सहावीच्या यानंतर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका, घटक चाचणी, प्रथम सत्र, संकलित मूल्यमापन एक, संकलित दोन, त्यानंतर द्वितीय घटक चाचणी या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्या पाहण्यासाठी इयत्ता सहावी प्रश्नपत्रिका ही प्लेलिस्ट आपल्या चॅनलची आहे. तिची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती अवश्य पहा आणि व्यवस्थित सराव करा. त्या व्यतिरिक्त आपल्याला काही हवं असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा.
इयत्ता सहावी इंग्रजी पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण पन्नास गुणांचा आपला हा पेपर आहे. त्यात दहा गुण तोंडी कामासाठी आणि चाळीस गुण हे लेखी कामासाठी असणार आहेत. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या वाचा आणि त्या पद्धतीने आपल्याला हा पेपर सॉल्व्ह करायचा आहे. ओरल सेक्शनसाठी आपल्याला दहा गुण देण्यात आलेले, त्यात आपल्याला सहा मार्कांसाठी आपल्याला क्लासरूम, घर, गार्डन, मार्केट याविषयी पाच सहा विचार आपल्याला सांगायचे आहेत. त्यानंतर आपल्या पाठ्यपुस्तकातली एखादी पोएम आपल्याला म्हणून दाखवायची चार गुणांसाठी. रायटिंग सेक्शनसाठी आपल्याला एकूण चाळीस गुण दिलेले आहेत. त्यातला क्वेश्चन नंबर थ्री बघा. Observe the given chart carefully and complete the following activities. दिलेला चार्ट आपण ऑब्झर्व करायचा आहे, निरीक्षण करायचं आहे त्याचं. सहा गुणांसाठी हा प्रश्न आहे आणि त्यानंतर त्यावर दिलेल्या आधारित ज्या काही ॲक्टिव्हिटीज असतील त्या आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. बघा विचारलेले प्रश्न.
आठवड्याचे किती दिवस असतात तर सेवन. डिसेंबर किती दिवसाचा आहे तर तो थर्टी वन. बी भाग rhyming right, correct, difficult, tongue. त्यानंतर क्वेश्चन नंबर फाईव्ह बघा, सहा मार्कांसाठी. त्यात आपल्याला एक पॅसेज दिलेला आहे, तो आपण वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची आहेत. बघा तो पॅसेज काळजीपूर्वक वाचा. गाळलेल्या जागा पूर्ण करायच्या आहेत. बघा त्यांची उत्तरं तिथंच आहेत. पहिल्याच वाक्यामध्ये पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर दुसऱ्या ओळीमध्ये दुसरी गाळलेली जागा, फेवर आणि थ्री हंड्रेड या गाळलेल्या जागांचं उत्तर आहे. बी भाग बघा आणि पॅसेजच्या आधारे त्या रिकाम्या जागा कंप्लीट करायच्या आहेत. अ ब्रोकन बोन आणि ग्रो प्रॉपरली. त्यानंतर babies baby bonus bone. Question number six, दिलेली पोयम वाचायची आणि त्यानंतर त्यावर दिलेल्या ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायच्या आहेत. बघा ती पोयम. ॲनिमल आणि ॲक्शन यांच्या जोड्या लावायच्या आहेत आपल्याला. हे भागामध्ये match the animal action that they perform. पहिलं चित्र आहे मंकी आणि दुसऱ्यामध्ये खारुताई दिलेली.
बघा ते जोड्या, पहिल्याचं बी, दुसऱ्याचं ए. क्वेश्चन सेवन, जोड्या लावायच्या आहेत पिक्चर आणि दिलेल्या वाक्यांच्या. बघा पहिल्या चित्रामध्ये त्याचं उत्तर आहे बी, ॲड्रेस सांगते. दुसऱ्या चित्राचं उत्तर आहे डी. तिसऱ्या चित्राचं उत्तर आहे A, may I come in madam, क्लासरूमचं चित्र आहे. चौथ्यामध्ये सी उत्तर आहे त्याचं. मुलांचं चित्र आहे, खेळायला बोलवता येत ते. नंतर पुढच्या प्रश्नामध्ये पिक्चरवर आधारित आपल्याला डायलॉग कंप्लीट करायचे. पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, चारही चित्रांचे क्रमांक दिलेले आहेत आणि त्यांचे डायलॉग जसेच्या तसे पाहून लिहायचे. बघा या ठिकाणी हे जे डायलॉग आहेत तेच आपण लिहायचे आहेत, अचूक लिहायचे जोड्या लावून चित्राप्रमाणे. त्यानंतर क्वेश्चन नंबर एट बघा, कंप्लीट the letter. एक लेटर दिलेले आहे ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. रिकाम्या जागी हे कंसातले अचूक शब्द टाकायचे आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर नाईन, चार गुणांसाठी प्रोफाईल कंप्लीट करायची आपली. फुल नेम अँड ॲड्रेस, तुम्ही स्वतःचं नाव लिहा आणि तुमचा पत्ता लिहायचा या ठिकाणी. बी भागामध्ये आपले हॉबीज आणि फेवरेट सब्जेक्ट टीचर त्यांचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर last question, question number ten, write a short essay my favourite teacher. हा निबंध आपल्याला कंप्लीट करायचा आहे आणि त्याचा काही मुद्देसुद्धा दिलेले आहेत, ते रिकाम्या जागी आपल्याला अचूक शब्द टाकायचे आहेत. बघा तो एसे अशा पद्धतीने पूर्ण करायचा आहे. माय फेवरेट टीचर, वरती टायटल टाका.
प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची इंग्रजी विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे चालू शैक्षणिक वर्षासाठी. यासारखे इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.